नमस्कार, Sanvidhan Vartaमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी वीरेंद्र लगाडे, नवी मुंबई रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष. आज या ठिकाणी सारसोळा सेक्टर सहा या हॉलमध्ये आम्ही रिपब्लिकन सेनेमध्ये तरुणांचा, महिलांचा व पुरुषांचा जाहीर प्रवेश घेऊन त्यांना ताबडतोब जागेवर नियुक्तीपत्र सुद्धा देण्याचा कार्यक्रम हा आयोजित केला होता. या कार्यक्रमाला भरघोस असा पाठिंबा मिळाला व या कार्यक्रमामध्ये आम्ही जवळजवळ पन्नास लोकांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना पक्षाची जिम्मेदारी दिलेली आहे. बंधूंनो, पक्षाचं काम करत असताना सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशाने मला जिल्हाध्यक्षपद मिळालं. <clears throat> समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जेव्हा नवी मुंबईमध्ये काम करायला सुरुवात केली, अडथळे बरेच आले. या आज नवी मुंबईमध्ये त्या मानाने आपल्या पक्षाची बांधणी झाली नव्हती, परंतु आम्ही सर्वांनी मिळून मग त्याच्यामध्ये रेखाता रेखाताई असतील, त्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे युवा अध्यक्ष आहेत अमोल पटेकर, आमचे उपाध्यक्ष आहेत प्रज्ञेश कांबळे, आमचे दुसरे उपाध्यक्ष आहेत भाऊसाहेब कांबळे, अशा आमच्या टीमने दररोज एकेका एरियामध्ये जाऊन लोकांना रिपब्लिकन सेनेचे समजून सांगून, आनंदराज आंबेडकर साहेबांचे विचार त्यांना समजून सांगून रिपब्लिकन सेनेमध्ये त्यांना पक्षामध्ये कार्य करण्याची त्यांना आम्ही सुवर्ण संधी त्यांना दिली आणि त्या संधीचा फायदा घेऊन आज जवळजवळ पन्नास लोकांना आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी नियुक्तीपत्र दिलं. आणि ह्या कार्यक्रमाला खूप सारा चांगला पाठिंबा मिळाला व ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुधा साखर पडली की आमचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर साहेब हे सुद्धा त्यांच्या व्यस्त वेळातून वेळात वेळ काढून आले, या आमच्या कार्यक्रमात त्यांनी भेट दिली व आम्हाला शुभेच्छा दिल्या व आमच्या कार्यक्रमाची पोच पावती त्यांनी दिली. त्यांचं म्हणणं आहे की बाबा नवी मुंबईमध्ये चांगल्या प्रकारे तुमचं काम चालू आहे आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्या नेत्याने शाबासकी देणे हीच मोठी आमची पोचपावती कामाची मिळाली. या या अशाच प्रकारे आम्ही वेळोवेळी पक्षप्रवेश घेणार आहोत, पक्षप्रवेश नियुक्ती देणार आहोत. आणि हा जो कालावधी आहे हा आमचा फक्त दीड वर्ष दीड महिन्याचा आहे, तर अजून तर भरपूर काम केलेलं आहे. एक सहा महिन्यामध्ये आम्ही नवी मुंबईची पूर्णपणे कमिटी बांधू असा आम्हाला विश्वास आहे. हा असा विश्वास प्रसार करून मी पुन्हा एकदा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो व सर्वांना शुभेच्छा देतो. ज्या ज्या माणसांना, ज्या ज्या महिलांना, ज्या ज्या युवकांना पद मिळाले त्यांना त्यांना सुद्धा खूप अभिनंदन करतो व शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी जे पाठबळ दिलं त्या सर्वांचे मी जाहीर आभार मानतो व इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Audio Jungle.